तुमचे काय असेल तिथं घाला म्हणणार नाही करा म्हणणार <laughs> काय काम करा काम करा स्वतः माझे थोरले बंधू राजेंद्र पवार मला म्हणले माझ्या रोहितला जिल्हा परिषदेचं सदस्य केलं पाहिजे साहेबांना फोन केला साहेब म्हणले अजिबात नाही राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही धंदा पाणी करा हे सगळं गुणगाण आहेत ना दातानी असं केलं दातानी तसं केलं सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील मी बघाशी बोलता बोलता राहिलो ही जोडी इकडं पायाच्या पुढे जरा बसली होती ना त्याच्यातल्या सतराला स्वतः माझे थोरले बंधू राजेंद्र पवार मला म्हणले माझ्या रोहितला जिल्हा परिषदेचं सदस्य केलं पाहिजे कुठला गट कुठला गट कुठला गट शेवटी मी हा गुनवडी आणि श्री सुफाळ गट निवडला साहेबांना फोन केला साहेब म्हणले अजिबात नाही राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही धंदा पाणी करा बारावती आग्रह बघा म्हटलं साहेब ते वडील पण फार आग्रही येत आणि तोही खूप तो आग्रही मी सांगतोय ना नाही फोन ते मी पुन्हा रात्री राजूदाजाकडे गेलो मला गावातल्या एकाने सांगितलं राजू अपक्ष फॉर्म रोहितचा भरायचं ठरवलेलं आहे जिल्हा परिषदेला हे सगळं गुणगान गात आहेत ना दाने असं केलं दोतांनी तसं केलं <laughs> पण पर जिल्हा परिषदेचं अपक्ष उमेदवारी लढायचं ठरवलेलं होतं सूचक म्हणून पण सांगतो एकदम राईट हँड आहे एकदम <laughs> एकदम असं ती म्हणजे आम्ही पण बाळूला माहिती आहे त्या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमेला दूध बीत प्यायचो एकत्र गप्पा मारायचो पण आता गडी फारच मला त्याच्या घरात सुपारीचा काही कार्यक्रम होता त्यालाही बोलवलं नाही एवढा माझा दुस्वास करायला लागला सॉरी एकसष्टी एकसष्टी भाऊसाहेबाचीच एकसष्टी सॉरी मी चुकून म्हणलं सुधरून घेतलं बरं असं मधन अजून मला सुधरून घेत चला त्या संदर्भामध्ये त्याला सूचक म्हणून फॉर्म रोज सही करायला सांगितली मी साहेबांचं न ऐकता परस्पर ए बी फॉर्म जिल्ह्यामध्ये आपण सगळी लोक म्हणतील पवाराशिवाय ना कुणी दिसत नाही का तू असं कर तिकडं कर्जत जामखेड एक दुष्काळी भाग आहे तिथं तुम्ही उभारा तिथं काम कर तिथं माझंही काम थोडं बहुत आहे मागं काही मंडळी मला पण तिथं उभा काही मंडळी नाही हे सतीशराव काकडे सतीशराव काकडे मला वाटतं दहा वर्षापूर्वी मला म्हणले होते की तुम्ही तिकडं जा कुठं कर्जत जामखेडला तुमचे काय असेल तिथं घाला म्हणणार नाही करा म्हणणार <laughs> काय काम करा काम करा आणि इथं कोण द्या सुनेत्रा पवार द्या हे आमचे विरोधक द ग्रेट सतीश काकांनी मला काकडे साहेबांनी सल्ला दिलेला होता त्याला म्हटलं ही अवघडच झालंय लोक म्हणतील आता नवरा पण बायको पण असं काय चाललंय नाही मला काकांनी आग्रह केला पण मी काही पडलो नाही त्याच्यात मी हे सगळं खरं सांगतोय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे शिवाजीराव कैलास मी खोटं त्या ठिकाणी बोलत नाही संग्राम तुझ्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच्यात चुकीचं त्या ठिकाणी होत नाही हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या आणि ह्या सगळ्या घटना शेवटी आम्ही निवडून आलं साहेब पण मला चिडले की कशा करता तू नाही ते करत असतो ऐकत नाही आहे हट्टीच आहे अमकाय तमकाय आता तर ठीक आहे बोलडी तर खावीच लागतात वरिष्ठांची ती तर आपल्या मराठी संस्कृतीमध्ये चालतंच